Navsurya न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जयलक्ष्मी कंपनीच्या एका कामगाराचा मृत्यू, पत्रकाराला गेटवर अडवले. पैठण तालुक्यातील फारोळा शिवारात असलेली जयलक्ष्मी कास्टिंग प्रायव्हेट लिमिटेड येथे अनेक कामगार काम करतात. याच कंपनीमध्ये महाराष्ट्र राज्य व बाहेरील राज्याचे कामगार आपला उदरनिर्वाह करण्यासाठी या कंपनीमध्ये काम करत आहे. दिनांक चौदा सप्टेंबर दुपारच्या दरम्यान कामगार शेख फारुख एजाज वय सव्वीस वर्षे, राहणार प्रकाशनगर बिडकीन हा दररोज प्रमाणे कंपनीत कामाला गेला होता.
हात का पत्रकार हात टाकतो तुम्ही? पत्रकार मारण्याचा प्रयत्न करताय तुम्ही? मग तुम्ही पत्रकाराला मारण्याचा प्रयत्न केला तुम्ही इथे येऊन, तुम्ही तुम्ही केला, तुम्ही आत्ता केला.
दुपारच्या वेळेस कंपनीत काम करताना त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झाला.
हा?
या कामगाराला बिडकीन ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले व त्यांच्या प्रेतावर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रणिता म्हात्रे यांनी पीएम करून प्रेत नातेवाईकाच्या ताब्यात दिले.
मोबाईलला हात लावायचं काम काय तुमचं? त्याच्या हाताला हात लावायचा? हा? स्वतः फेकलं तिने. मोबाईलला हात लावायचं काहीच काम नाही तुमचं.
संबंधित कंपनीत घटनास्थळी बातमी करण्यासाठी विविध दैनिकाचे पत्रकार गेले असता त्यांच्या कंपनीमध्ये सुरक्षा रक्षक यांनी गेटवर थांबवले व या घटनेची माहितीसाठी गेलो आलो असता मात्र सुरक्षा रक्षक यांनी सांगितले, आम्हाला साहेबाला विचारल्याशिवाय मध्ये सोडता येत नाही. तेथे सेफ्टी ऑफिसर आले व त्यांना या घटनेची माहिती सांगितली व पत्रकार यांनी विनंती केली की आम्हाला त्या ठिकाणी कामगाराचा मृत्यू झाला त्या ठिकाणी स्पॉटवर न्या आणि कंपनीचे संचालक देसाई व सी ए लोहिया यांनी घटनास्थळी दाखवण्यासाठी विरोध करत हुज्जत घातली व प्रतिक्रिया द्या सांगितल्यावर मोबाईल हिसकवण्या हिसकावण्याचा प्रयत्न केला. याचा अर्थ असा होतो की हा प्रकरण दाबवण्याचा प्रयत्न या कंपनी व्यवस्थापन यांनी केला आहे. या अगोदर याच कंपनीत अनेक असे प्रकार घडलेले आहेत.
हा प्रायव्हेट झाला का आजचा? आजचा प्रायव्हेट जीव गेला साहेब कोणाचा?
येथे कुठल्याही प्रकारची कामगाराला सेफ्टी दिली जात नसेल म्हणून अशा घटना अनेक वेळा घडतात.
प्रायव्हेट नाही आहे, जीव गेला तो कोणाचा? का- कशाच्या आधारे दिलं तुम्ही लिहून? सही स्टॅम्प काय तुमचं त्याच्यावरती?
म्हणून अशा कंपनीची चौकशी व्हायला पाहिजे व संबंधित कंपनी व्यवस्थापनावर कारवाई होऊन कामगाराला व त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी जोर धरत आहे.
काय त्याच्यावरती? काय लेटर कोणतं आहे ते सांगा. ते लेटर कुठलं आहे ते? ते लेटर ते लेटर कशाच्या आधारे देताय तुम्ही? लेटर काय कंपनीच लेटर आहे का?
NAVSURYA NEWS network, Firoz Mirza, Bidkin, Aurangabad.
कंपनीच लेटर आहे काय त्याचं? एक मिनिट, काय लेटर काय कुठं काय हा?
ते ते बोलतात ते.
कुठे त्यांचं स्टॅम्प वगैरे नाव काय कुठे ते दाखवा पहिले.
घटना इथं घडली कधी?
तुम्हाला काय करायचं? भांडायचंय की ऐकायचं?
आम्हाला भांडायचं नाही, आम्ही फक्त तुम्हाला कायदेशीर आम्ही प्रश्न विचार राहिलो.
तुम्हाला भांडायचंय की ऐकायचं?
तुम्ही
माहिती घ्यायला येतो मग तुम्हाला तुम्ही विचारतोय, मग तुम्ही हिसकवताय मोबाईल माझा.
तेच विचारतो मी तुम्हाला. तुमचा हेतू काय? तुम्ही म्हणता मी मोबाईल फेकून देतो, आम्हाला मारायला लागले. अरे तुम्ही काही बी बोलता का?
मोबाईल हिसको मोबाईल तुम्ही हिसकवता का नाही?
त्या चौथ्या स्तंभाला हे अधिकार नाही भेटले ना.
चौथ्या स्तंभाला मारायचा अधिकार आहे तुम्हाला? त्याच्या मोबाईलला हात का बरं लावला तुम्ही?
अरे आम्ही तुम्ही बोलताय, वस्तुस्थिती
त्याच्या मोबाईलला हात का बरं लावला तुम्ही?
तुम्ही
नाहीये,
मग
साहेबांनी मोबाईल हिसकला का नाही?
ही वस्तुस्थिती नाहीये.
वस्तू आम्हाला खोटं खोटं सांगू राहिले का?
कुठे हिसकावला?
मी व्हिडिओ घेतो त्यांचा, त्यांची बाईट त्यांची बाईट घ्यायसाठी मी व्हिडिओ काढ मोबाईल काढ मोबाईल हिसकचा अधिकार आहे का पत्रकाराचा?
व्हिडिओ नका घेऊ म्हणले, व्हिडिओ नका घेऊ म्हणले, व्हिडिओ नका घेऊ म्हणले, व्हिडिओ नका घेऊ म्हणले.
नका घेऊ म्हणजे तुम्हाला अधिकार नाही तो सांगायचा, व्हिडिओ घ्यायचा तुम्हाला अधिकार नाही तो आम्हाला सांगायचा तो.
थांबा म्हटलंय.
एक गोष्ट समजा, तुम्हाला फक्त भांडायचं, तुम्हाला फक्त
मेसेज आलेले, व्हिडिओ आलेला आहे आता.
भांडायचा प्रश्न काय?
भांडायचं,
तु- आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतोय,
खोटं सांगू नका.
भांडायचं.
आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतोय,
आम्ही भांडणार नाही का?
विचारा ना, ते तुम्ही विचारा प्रश्न, विचारा ना.
तुम्ही उत्तर देत नाही आम्हाला. तुम्ही हा उत्तर आम्हाला स्पॉट पाहिजे आहे आम्हाला आम्हाला स्पॉट पाहिजे.
अजून एक नाही विचारा तुम्ही. आता विचारा. तुम्हाला त्यांनी कळवलं संचालकांनी, प्रायव्हेट प्रॉपर्टी स्पॉट नाही दाखवू शकत.
आम्हाला बर
दुसरा प्रश्न, दुसरा प्रश्न.
आणि ते घडले घटना मग कोण दाखवत नाही कुठं?
पहिला प्रश्न संपला, दुसरा प्रश्न, दुसरा प्रश्न घ्या.
प्रश्न दुसरा, आम्हाला स्पॉट पाहिजे आता तुम्हाला.
आम्ही वापिस सांगतो तुम्हाला, संचालकांनी तुम्हाला आता कळवलंय, ही त्यांची खाजगी मालमत्ता आहे, इथं तुम्हाला
हम्म.
तिथं काय तिथं काय मध्ये काय बी झालं तर चालेल का मग?
ते थांबवताय म्हणून. दुसरा प्रश्न, दुसरा प्रश्न,
मध्ये काही झालं ते प्रायव्हेट होतं का?
अरे दुसरा, अरे तुम्हाला तेच सांगितलं, मध्ये काय जे झालं ना, कोणत्या आधारे म्हणजे एक मिनिट, आता तुम्ही जे सांगायला लागले, अरे जो बोलणारा माणूस संचालक आहे ते लक्षात घेत नाही येत.
हा, हे कोणत्या आधारे तुम्ही लिहून दिले हे मला सांगा. त्याच्यावर तुमचं सही नाही, स्टॅम्प नाही, दिलं कस काय ते? द्या ना मग बाईट. मोबाईल का बरं हिसकीत आहे?
कोणी हे बघ, प्रश्न करा बघा, प्रश्न करा.
साहेबांनी हिसकलं, साहेबांनी हिसकलं, माझा हिसकलं
वापस वापस तुम्हाला विचारतो मी, तुम्हाला प्रश्न करायचे आहेत ना, प्रश्न करा तुम्ही.
तुमच्या साहेबांनी हिसकवला. आम्हाला फक्त स्पॉट पाहिजे.
तुम्हाला प्र... नाही सांगितलं ना, पुढचा प्रश्न नाही, ते स्पष्ट सांगतो ना मी, नाही म्हणले ना.
माणूस. तुमचा कामगार, तुमचा कामगार, तुमचा ऐका एक मिनिट ऐका.
दुसरा प्रश्न, दुसरा प्रश्न, एक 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 बोला कोणी बी.
तुमचे तुम्ही तुम तुम तुम्ही काय म्हणतो, तुमचा का कंपनीतला कामगारचा मृत्यू झाला, ते घटनेवर तुम्ही आम्हाला स्पॉट दाखवला, तुम्ही अं, दाखवत नाही.
त्यांनी विचारा किंवा तुम्ही विचारा. हा, तेच सांगतो तुम्हाला, प्राथमिक अंदाज जो आहे त्याचा हृदयविकारानं झालाय, त्याचं मरणोत्तर तपासणी झाल्याच्या नंतर कळालं.
तुम्ही डॉक्टर आहे का इथं? तुम्ही डॉक्टर आहे ना?
अरे अरे ऐका ना,
तुम्हाला डॉक्टर आहे का तुम्ही?
मग तुम्हाला कसं काय माहिती अटॅक झाला?
ऐकायचंच नाही. प्रथम दर्शनी अंदाज.
तुम्ही प्रथम दर्शी म्हणताल, काय झालं नेमकं? काय केलं तुम्ही स्पॉट वरती?
अरे त्याला दवाखान्यात नेलं ना, त्याला अँब्युलन्सद्वारे त्याला उचललं आमच्या सुरक्षा अधिकाऱ्याने, अँब्युलन्स मध्ये ठेवला, दवाखान्यात नेलं, दवाखान्यात डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं.
स्पॉट वरती काय केलं ते सांगा ना तुम्ही. प्रथम दर्शी म्हणता तुम्ही, म्हणजे तुम्ही काय पण लावला की तो त्याला हार्ट अटॅक आला म्हणून? तो
अरे आम्ही नाही, डॉक्टरांनी अंदाज दिला.
कोणत्या डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला?
दवाखान्यात गेल्याच्या नंतर डॉक्टरांनी जे कळवलं, कोणतं हॉस्पिटल होतं, वरद हॉस्पिटलला का पाठवलं आम्ही, तिथं सरांनी सांगितलं आम्हाला की तो मृत घोषित आहे.
डॉक्टरचं नाव सांगा तुम्ही.